नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेच्या 11 फेब्रुवारीच्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्या प्रामाणिकपणे माफी मागतो, परंतु ढवळे मात्र त्याला त्रास देतो. त्यामुळे आता सत्याचा राग अनावर होतो आणि तो पुन्हा त्याला मारतो. त्यानंतर मात्र आता तिथला काही स्टाफ येतो आणि सत्याला पकडतो आणि इकडे मात्र ढवळे म्हणू लागतो की हो, तुझ्या बापावर मीच सगळे खोटे आरोप लावलेले आहे आणि मी मुद्दामून त्याची पेन्शन अडवून ठेवली आहे. काय करणार तू, कसं सिद्ध करणार, असं म्हणून तो आता सत्याला धमकी देतो. दुसरीकडे मात्र मीरा तिच्या हुशारीने हे सगळं मात्र मोबाईलमध्ये रेकॉर्ड करते आणि आता कोर्टामध्ये सगळ्या वकिलांना जजला दाखवते पुरावा म्हणून. त्यानंतर आता इथे कोर्टामध्ये सिद्ध होतं की मीरा गायकवाड यांनी दाखवलेल्या सगळ्या पुराव्यानुसार ढवळे यांनी मुद्दामूनच सगळं काही अडवून ठेवलं होतं आणि सुधाकर हे निर्दोष आहे. त्यामुळे आता त्यांची पेन्शनची फाईल ही पुढं सरकवण्यात येत आहे. त्यामुळे इकडे सुधाकरच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि आता ढवळेवर कोर्ट हे कारवाई करणार असतं. दुसरीकडे सत्या मात्र इकडे मीराला सॅल्यूट करतो आणि म्हणतो की कडक बर का, तू माझ्या रागाचा आणि तुझ्या हुशारीचा चांगला उपयोग करून घेतला, असं म्हणून तो तिला आता सलाम मारतो आणि त्यानंतर मीरा ही खूपच खुश होते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.